नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri आणि आता जगदंबा भगवती यल्लमा आईच्या विवाह सोहळ्याला सुरुवात होत आहे. तर त्याचे जे आमचे प्रधान पुजारी आहे पार्वती नंदगिरीजी, जे आमच्या किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर आहे आणि यल्लमा देवी मंदिराच्या प्रधान पुजारी आहेत, आज त्यांचा लिमगंध काढून तिथे प्रतिकात्मक त्या जगदंबेच्या समोर उभ्या राहणार आहेत विवाह सोहळ्यासाठी. तर या शाही विवाह सोहळ्याच्या उत्सवाची तयारी सुरू आहे. तर आपण सर्वांनी या उत्सवात सहभागी व्हा, भगवतीला प्रार्थना करा की जगदंबा तुझा विवाह सोहळा आम्ही बघतो आहे, आमच्या घरातही मंगल कार्य घडू दे. ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये अजून मंगल कार्य होण्यास उशीर लागत आहे त्यांनी सर्वांनी आईसाहेबांना प्रार्थना करा, त्या प्रत्येकाच्या घरामध्ये सुद्धा मंगल कार्य लवकरात लवकर होतील. जय अंबे, जय श्री महाकाल.
ते येतील ना समोर.
हॅलो हॅलो हॅलो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. जयन्ती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. शुभ प्रतिष्ठा सावधान. प्रारंभी विनंती करो गणपते विद्या दया सागरा अदयान तव हरोनि बुद्धि मतिते आराधना मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंभा गणनायका गजमुखा, कुर्यात् सदा मंगलम. शुभप्रतिष्ठा सावधान.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. शुभकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदासा, देशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून पुत्र विनाशा, हर हर तल्लीन झाला मानव तल्लीन झाला फलमंगललेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.